नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MPSC corner या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्व मित्रांचे स्वागत. मित्रांनो, आपण घेत असलेल्या पोलीस भरती 9000 वनलायनर प्रश्नाच्या सिरीजमधील आज आपण भाग 12 बघणार आहोत, जे की प्रश्न क्रमांक 330 ते 365पर्यंतचे प्रश्न व स्पष्टीकरण आहेत. अजूनही तुम्ही आमच्या चॅनल नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि ह्या चॅनलचे लिंक तुमच्या जवळच्या मित्रांना नक्की शेअर करा. चला तर मग आजच्या लेक्चरला आपण सुरुवात करूया. बघा, 331 नंबरचा प्रश्न बघा, DNAची रचना सर्वप्रथम कोणी केली? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर काय आहे? वॉटसन आणि क्रिक. बघा, DNA म्हणजे काय? डीऑक्सिरायबो न्यूक्लिक ॲसिड. या अनुवांशिक पदार्थाची संरचना जेम्स वॉटसन आणि फ्रान्सिस क्रिक यांनी 1953मध्ये शोधली. त्यांनी त्यांच्या द्विगुणच रचनेचे वर्णन केले, जे अनुवांशिक माहितीची नोंद ठेवते. या शोधामुळे आधुनिक जीवशास्त्रात क्रांती झाली. त्यांनी या संशोधनासाठी 1962मध्ये नोबेल पारितोषिकही मिळवले. DNAमध्ये सर्व सजीवांची अनुवांशिक माहिती असते. पुढील प्रश्न बघा, 332 नंबरचा, भारतात सर्वात लांब नदी कोणती आहे? तर गंगा आहे, 2525 किलोमीटर लांबीची. 333 नंबरचा प्रश्न बघा, भारतात सर्वात लांब किनारपट्टी लाभलेले राज्य कोणते? तर मित्रांनो, गुजरात हे भारतातील सर्वात जास्त किनारपट्टी लाभलेले राज्य आहे, जे की सुमारे 1600 किलोमीटर लांबीची किनारपट्टी लाभलेली आहे. बघा, आपण सर्वच जिल्ह्यांच्या काही महत्त्वाच्या आणि राज्यांच्या किनारपट्टी बघू. बघा, रत्नागिरीला 237 किमीचा समुद्रकिनारा लाभलेला आहे. रायगडला 122 आहे, सिंधुदुर्गला 120 किलोमीटरचा आहे, बृहमुंबईला 114 किलोमीटरचा आहे, पालघरला 102 आहे, ठाण्याला 25 किमीचा आहे. बघा, महाराष्ट्राला एकूण 720 किमीचा समुद्रकिनारा लाभलेला आहे. गुजरातला 1600 किलोमीटरचा आहे, तामिळनाडूला 1076 किलोमीटरचा आहे, आंध्र प्रदेशला 972चा आहे, महाराष्ट्राला 720 आहे, केरळला 580 आहे, ओडिसाला 480 आहे, कर्नाटकला 320 आहे, पश्चिम बंगालला 1000 म्हणजे 158 आहे, गोव्याला 101 आहे, अंदमान निकोबारला 62 आहे, लक्षद्वीपला 132 आहे आणि पुदुचेरीला 31 किलोमीटरचा आहे. आणि भारताला लाभलेला एकूण समुद्रकिनारा किती मित्रांनो? 7517. बघा, पुढील प्रश्न बघा, भारतातील सर्वात लांब धरण कोणतं आहे? तर हिराकुंड आहे. त्याची लांबी किती आहे? 25 किमी आहे. आणि कोणत्या नदीवर आहे ते? महानदीवर आहे. जगातील सर्वात लांब मातीचे धरण कोणते आहे? तर हिराकुंड धरण आहे. भारतातील सर्वात लांब समुद्रकिनारा कोणता आहे? भारतातील सर्वात लांब समुद्रकिनारा कोणता आहे? तर मरीना बीच, चेन्नई, 13 किलोमीटरचा समुद्रकिनारा आहे हा.
जगातील दुसऱ्या क्रमांकाचा सर्वात लांब समुद्रकिनारा मरीना बीच. भारतातील सर्वात लांब रस्ता कोणता आहे? तर NH 44 Srinagar ते कन्याकुमारी. श्वसन या प्रक्रियेमध्ये कोणत्या वायूचा वापर होतो? तर मित्रांनो, ऑक्सिजन या वायूचा वापर होतो. श्वसन ही एक जैविक प्रक्रिया आहे ज्यामध्ये शरीर ऊर्जा निर्माण करण्यासाठी ऑक्सिजनचा वापर करतो. प्राण्यामध्ये आणि माणसात घेतलेल्या अन्नाचे विघटन होऊन त्यामधून ऊर्जा निर्माण होते आणि त्यासाठी ऑक्सिजन आवश्यक असतो. ऑक्सिजन शरीराच्या पेशीमध्ये जाऊन ग्लुकोजची संयोग करतो आणि त्यातून ऊर्जा म्हणजे ATP, पाणी आणि कार्बन डायऑक्साईड तयार होते. ही ऊर्जा जीवनासाठी अत्यावश्यक असते. 340 नंबरचा प्रश्न बघा, भारतातील सर्वात लांब रेल्वे प्लॅटफॉर्म कोणता आहे? तर मित्रांनो, हुबळी रेल्वे प्लॅटफॉर्म आहे, जो कर्नाटकमध्ये 1507 मीटर लांबीचा आहे. सर्वात लांब कालवा कोणता आहे मित्रांनो? तर सर्वात लांब कालवा इंदिरा गांधी कालवा आहे. 342 नंबरचा प्रश्न बघा, भारतातील क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठे राज्य कोणते आहे मित्रांनो? राजस्थान आहे. भारतातील सर्वात मोठे खाऱ्या पाण्याचे सरोवर कोणते आहे मित्रांनो? चिल्का सरोवर आहे. हे कोणत्या राज्यामध्ये आहे? तर हे ओडिसा राज्यामध्ये आहे. भारतात सर्वात मोठ्या गोड्या पाण्याचे सरोवर कोणते आहे? तर मित्रांनो, भारतातील सर्वात मोठे गोड्या पाण्याचे सरोवर हे उलर सरोवर आहे. भारतात सर्वात मोठा केंद्रशासित प्रदेश कोणता आहे? तर जम्मू काश्मीर आहे. भारतात पंचायत राज व्यवस्था केव्हा सुरू झाली? तर मित्रांनो, भारतात पंचायत राज व्यवस्था ही 2 ऑक्टोबर 1959 रोजी राजस्थानच्या नागौर जिल्ह्यामध्ये पहिली पंचायत राज व्यवस्था लागू करण्यात आली. ही ग्रामीण स्वराज्याची संकल्पना होती. यात 3 स्तर असतात: ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद. नंतर 73वी घटना दुरुस्ती विधेयक 1992मध्ये पास होऊन ते 1993मध्ये कायद्यात रूपांतर झाले. त्यानंतर पंचायत राज व्यवस्था घटनात्मक बनली. बघा, 347 नंबरचा प्रश्न बघा, भारतात सर्वात मोठे क्रिकेट स्टेडियम कोणते आहे? तर मित्रांनो, मोटेरा स्टेडियम हे भारतातील सर्वात मोठे क्रिकेट स्टेडियम आहे. 348 नंबरचा प्रश्न बघा, भारतातील सर्वोच्च पुरस्कार कोणता आहे? तर मित्रांनो, भारतरत्न हा सर्वोच्च पुरस्कार आहे. भारतात सर्वोच्च शौर्य पुरस्कार कोणता आहे? तर परमवीर चक्र हा सर्वोच्च शौर्य पुरस्कार आहे. भारतातील सर्वात मोठे राज्य लोकसंख्येच्या दृष्टीने कोणते आहे मित्रांनो? तर उत्तर प्रदेश आहे. भारतात सर्वात मोठे राज्य क्षेत्रफळानं कोणते आहे? तर राजस्थान आहे. भारतात सर्वात लांब नदी कोणती आहे? तर गंगा. गंगा ही भारत सर्वात लांब नदी, तिची लांबी किती आहे? 2525 किलोमीटर लांबीची. गंगोत्री हिमनदीपासून ती सुरू होऊन पश्चिम बंगालमधील बंगालच्या उपसागरात मिळते. गंगा नदी अनेक राज्यामध्ये वाहते. ते राज्य कोणकोणते मित्रांनो? उत्तराखंड, उत्तर प्रदेश, बिहार, झारखंड आणि पश्चिम बंगाल. 353 नंबरचा प्रश्न बघा, भारतात सर्वात लहान राज्य क्षेत्रफळाच्या दृष्टीने कोणतं आहे? तर गोवा आहे. सर्वात मोठे लोकसंख्येने असलेले शहर कोणतं आहे? मुंबई. भारतात सर्वात उंच धरण कोणतं आहे? तर टिहरी धरण आहे, 260.5 मीटर आहे आणि भगीरथी नदीवर उत्तराखंड या राज्यामध्ये येते. 356 नंबरचा प्रश्न बघा, भारतात सर्वात उंच धबधबा कोणता आहे? तर गिरसप्पा धबधबा कर्नाटकमध्ये आहे.
भारतात सर्वात मोठे वाळवंट कोणते आहे? तर मित्रांनो, थार वाळवंट आहे. भारतीय घटना तयार करणारे समितीचे अध्यक्ष कोण होते? तर मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे होते. बघा, भारतीय घटने शिल्पकार म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची ओळख आहे. 1947मध्ये संविधान मसुदा समितीच्या अध्यक्षपदी त्यांची निवड करण्यात आली होती. त्यांनी विविध जाती, धर्म व प्रांतातील लोकांचे हित लक्षात घेऊन भारताला एक लोकशाही, धर्मनिरपेक्ष आणि समतावादी संविधान दिले. हे संविधान 26 नोव्हेंबर 1949 रोजी स्वीकारले गेले आणि 26 जानेवारी 1950पासून ते लागू झाले. त्यांच्या दूरदृष्टीमुळेच आजचा भारतीय लोकशाहीचा पाया मजबूत आहे. भारतातील सर्वात मोठा त्रिभुज प्रदेश कोणता आहे मित्रांनो? सुंदरबन त्रिभुज प्रदेश हा पश्चिम बंगाल या राज्यामध्ये. 360 नंबरचा प्रश्न बघा, भारतात सर्वात मोठा जिल्हा कोणता आहे? तर कच्छ जिल्हा गुजरात या राज्यामध्ये. भारतात सर्वात लांब तलाव कोणता आहे? तर वेबनाळ तलाव तलाव हा 2033 चौरस किमीचा आहे, केरळ या राज्यामध्ये. सर्वात मोठे नदी बेट कोणते? तर माजुली, ब्रह्मपुत्रा नदीमध्ये. 363 नंबरचा प्रश्न बघा, भारतात सर्वात लांब बोगदा कोणता आहे? तर अटल बोगदा आहे. 9.02 किमी लांबीचा बोगदा आहे हा हिमाचल प्रदेश या राज्यामध्ये. 364 नंबरचा बघा प्रश्न बघा, खूप महत्त्वाचा प्रश्न आणि कन्फ्यूज करणारा प्रश्न आहे. मुंबई ग्रामपंचायत अधिनियम खालीलपैकी कोणत्या वर्षी संमत करण्यात आला? तर मित्रांनो, 1958 या वर्षी संमत करण्यात आला. बघा, महाराष्ट्र पंचायत राज अधिनियम कधीचा आहे? 1958चा आहे. जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम कधीचा आहे? 1961चा आहे. आणि महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम हा कधीचा आहे? 1959 या वर्षीचा आहे. बघा, कुंचिकल धबधबा कोणत्या राज्यात आहे? मित्रांनो, हा कुंचिकल धबधबा हा कर्नाटक राज्यामध्ये ना हा भारतातील सर्वात उंच धबधबा आहे. बघा मित्रांनो, आजचे हे लेक्चर तुम्हाला कसे वाटले? लेक्चर आवडले असेल तर मला कमेंट करून सांगा. एखादा प्रश्न माझ्याकडून चुकीचा वाचला गेला असेल तर तो बी कमेंट करून सांगा आणि चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि ह्या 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 लेक्चरची लिंक तुमच्या जवळच्या मित्रांना नक्की शेअर करा. धन्यवाद.